दीड दिवसाच्या श्री गणेशमूर्ती विसर्जनासाठी सुविधा देण्यात महापालिकेची अनास्था. अस्वच्छ नदीघाट, भुयारी गटारीचं पाणी पंचगंगा नदीत. अनेक घरगुती श्री गणेश मूर्तींचे दीड दिवसात विसर्जन होते. आठ सप्टेंबर या दिवशी असणाऱ्या या विसर्जनासाठी मात्र कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं प्रचंड अनास्था दिसून आली. पंचगंगा नदीकाठी आणि परिसरात ठिकठिकाणी कचरा, निर्माल्य याचे ढीग होते. मध्यंतरी पाणी वाढून परत ते खाली गेल्यानंतर जी स्वच्छता होणे अपेक्षित होती ती झालेली नव्हती. सगळ्यात धक्कादायक म्हणजे नदी शेजारील असलेल्या एका नाल्याचे भुयारी गटारीचं पाणी वाहत येऊन ते पंचगंगा नदीत मिसळत होते. यामुळे भाविकांनी संताप व्यक्त केला.
उदय दत्ताजीराव भोसले, जिल्हा उपप्रमुख, शिवसेना शिंदेगट. ह्यो महानगरपालिकेचा आंधळा कारभार. गटारीतील पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळा लागले आणि प्रत्येक वेळी म्हणायचं गणपतीमुळे प्रदूषण होतंय. हे आता तुम्ही इथून बघा, सर्व पाणी नदीत मिक्स मिक्स व्हायला लागले. मग काय लाखो रुपये, कोट्यावधी रुपये खर्च करायचे त्या कायलीला, बॅरिकेडला आणि सांगायचं प्रदूषण गणपतीमुळे प्रदूषण होतंय. आता हे नाही थांबलं तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत मोठं आंदोलन उभा करणार, ह्याचा महानगरपालिकेने विचार करावा.
या संदर्भात जुना बुधवार अन्याय निवारण समिती एक आठवड्यापूर्वी महापालिका आयुक्तांना पंचगंगा स्मशानाची स्वच्छता करा, श्री गणेश आगमनापूर्वी रस्त्यांमधील खड्डे बुजवा असं निवेदन दिलं होतं. या निवेदनावर महापालिकेकडून कोणतीही कारवाई झालेली दिसून आली नाही. पंचगंगा नदीवर आल्यावर एके ठिकाणी बॅरिकेड्स तसेच आढळून आले. यामुळे तेथे येणाऱ्या भाविकांना त्रास होत होता. पंचगंगा नदीकाठावर गेली अनेक वर्ष पुढाकार घेऊन आरती करणारे श्री स्वप्नील मुळे यांनीही यांनाही महापालिका प्रशासन कसल्याही प्रकारचे सहाय्य करत नाहीत. नदीकाठावर भाविकांनी देवतांच्या प्रतिमा ठेवल्या असून ठिकठिकाणी गौरीच्या मूर्तीही विसर्जित न करता काठावरच ठेवलेल्या आढळल्या. शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे दिसून आले, ज्यामुळे भाविकांना श्री गणेश मूर्ती नेताना कसरत करावी लागत होती. अनेक ठिकाणी तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेही कळत नव्हतं. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.